बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची सगळ्यात मोठी बातमी मुंबईकरांसाठी, कारण मुंबईचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोडला गळती लागल्याचं उघडकीस आलंय. कोस्टल रोडच्या बोगद्याला ही गळती लागली, तर बोगद्याच्या भिंतीतून देखील पाणी झिरपतंय. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच कोस्टल रोडवर गळती लागलेली आहे, त्यामुळे कोस्टल रोड हा वाहतुकीसाठी किती सुरक्षित आहे असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. मान्सून पूर्व आढावा बैठकीत प्रशासनासमोर हा मुद्दा मांडण्याचा न्यूज एटीन लोकमत आता वारंवार प्रयत्न करणार आहे. तर यावर प्रशासनाकडून योग्य ती कारवाई होईपर्यंत न्यूज एटीन लोकमत सतत याचा पाठपुरावा करत राहणार आहे. दोन महिन्यांपूर्वी म्हणजे अकरा मार्च पासून कोस्टल रोडवरील वाहतूक सुरू करण्यात आली होती. तर भारतात टनेल बोरिंगचा पहिल्यांदाच वापर या बोगद्यासाठी करण्यात आला होता आणि लवकरच आता दुसरा बोगदा जो आहे तो देखील वाहतुकीसाठी खुला करण्याचा सरकारचा विचार आहे. तत्पूर्वी या पहिल्या बोगद्यालाच गळती लागल्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज एटीन लोकमतच्या हाती आलेली आहेत.
मी सध्या उभी आहे मुंबईच्या कोस्टल रोडच्या बोगद्यामध्ये. तुम्हाला हे सगळं दाखवण्याचं कारण असं की या ठिकाणी बोगद्यामध्ये पाणी गळताना आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर अजून मुंबईत पाऊस पडायला सुरुवात व्हायची आहे, तत्पूर्वी या बोगद्याला गळती लागल्याचं दिसून येत आहे. बोगदा जिथे संपतोय त्या ठिकाणी दोन चार पॅच असे आहेत जिथे हे पाणी गळत आहे. भिंतीवरून सुद्धा पाणी ओघळताना दिसतंय आणि त्याचबरोबर वरून सुद्धा पाणी या ठिकाणी गळती लागलेली आपल्याला बघायला मिळत आहे. मुंबईतला कोस्टल रोड हा सुरू करण्यात आलेला आहे गेल्या काही महिन्यांपूर्वी आणि एकच लेन सुरू करण्यात आलेली आहे आणि ही लेन सुद्धा समुद्रापासून जरा लांब आहे. नुसती ही गळती नाही तर समुद्राकडची जी भिंत आहे, खरं तर मध्ये पूर्ण रस्ता आहे मोठाच्या मोठा, परंतु त्या भिंतीला सुद्धा या ठिकाणी आपण पाहतो आहोत की गळती लागलेला थोडंसं बघायला मिळत आहे. ही भिंत तुम्ही तुम्हाला दाखवतेय ज्याच्यामध्ये सुद्धा पाणी गळताना आपल्याला बघायला मिळत आहे. अजून मुंबईत पावसाला सुरुवात व्हायची आहे आणि तत्पूर्वी हे पाणी गळताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी कोस्टल रोडच्या जे जे बांधकाम आहे त्याबद्दल शंका निर्माण होऊ शकते. ही बातमी दाखवण्याचा आमचा उद्देश हाच आहे की आज राज्यामध्ये मान्सून पूर्व बैठकीचा आढावा घेतला जातो आहे आणि त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवते आहे. खरं तर कॅमेऱ्यामध्ये हे चित्र कैद करता येणं थोडंसं कठीण आहे, परंतु बो, या बोगद्याला ठिकठिकाणी गळती लागल्याचं बघायला मिळत आहे. आपल्या घरांमध्ये कौलारू घर असेल तर तेव्हा जसं पाणी गळतं तसं मोठं पाणी या ठिकाणी गळताना दिसतंय. कोस्टल रोड हा अर्धवट अवस्थेमध्ये सुरू करण्यात आलेला आहे, कारण एकच लेन सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यात सुद्धा मान्सून पूर्व आपण पाहतोय की गळती लागलेली बघायला मिळते. आज राज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे मान्सून पूर्व बैठकीचा आढावा घेणार आहेत आणि त्यात हा विषय चर्चेला जावा असा बोगदा सुरू ठेवणं कितपत योग्य आहे यावर सुद्धा चर्चा केली जावी.
यासाठी आम्ही म्हणजे न्यूज एटीन लोकमत जे की एक जबाबदार चॅनल आहे ही बातमी प्रसारित करत आहोत की या बोगद्याची जी सुरक्षा आहे त्याबद्दल विचारणा झाली पाहिजे आणि हे पाणी नेमकं का गळत आहे याची सुद्धा माहिती ही जनतेला झाली पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश सापळेसह प्रणाली कापसे, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
तर न्यूज एटीन लोकमतनं काही सवाल उपस्थित केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एकतर मुंबईचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे कोस्टल रोड आणि याच कोस्टल रोडला गळती लागली कशी? समुद्र दूर असतानाही पाणी कसं झिरपलं? कोस्टल रोडच्या गळतीला जबाबदार कोण? कोस्टल रोडच्या गळतीला कारणीभूत कोण? गळती असताना देखील बोगदा सुरू ठेवणं हे कितपत योग्य? हे असे अनेक सवाल न्यूज एटीन लोकमतनं उपस्थित केलेले आहेत आणि प्रशासन आता यावर काय उपाययोजना करतेय या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. आणि थेट जाऊयात, आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, सगळ्यात आधी एकतर मुंबईचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून कोस्टल रोडचं उद्घाटन झालं आणि आता दुसऱ्या बोगद्याचं उद्घाटन होणार, त्यापूर्वीच पहिल्या बोगद्याला गळती लागलेली आहे. अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे, त्यापूर्वीच आपल्याला हे दृश्य दिसतंय.
मनाली, मुंबईकरांची सुरक्षा याला आपण सगळ्यात जास्ती प्राधान्य देतो. मुंबई असं शहर आहे जिथं मोठमोठ्या घटना घडत असतात आणि त्यामध्ये अनेक मुंबईकर यांचे नाहक जीव सुद्धा जात असतात. आजची ही जी दृश्य आहे ही दृश्य आपण यासाठी दाखवतो आहोत कारण हा प्रोजेक्ट काही महिन्यांपूर्वी सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ही गळती दिसते. मुख्य म्हणजे ही गळती मुंबईत पाऊस सुरू होण्याच्या आधी सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माझ्या मागच्या बाजूला जे तू चित्र बघती आहेस ते आहे कोस्टल रोडचा दुसरा भाग जो अगदी समुद्राला लागून आहे. हा बोगदा जो आहे तो सुद्धा येत्या काळामध्ये सुरू केला जाणार आहे, परंतु याच्या बाजूचा जो बोगदा आहे जो वरळी वरळीपासून ते नरिमन पॉईंट पर्यंतचा जी लेन सुरू करण्यात आलेली आहे आणि जो बोगदा प्रियदर्शनी गार्डन पासून ते नरिमन पॉईंट पर्यंत आहे, या एक किलोमीटरच्या बोगद्यामध्ये बोगदा संपत असताना ही गळती बघायला मिळालेली आहे. या दृश्यातून मी दाखवू शकते की जो बोगदा इथून आपल्याला दिसतोय हा अजून सुरू व्हायचा आहे. याच्या पलीकडचा जो बोगदा सुरू झालाय त्या बोगद्यामध्ये ही गळती आहे आणि त्या बाजूला खरं तर जमीन आहे, त्या बाजूला सगळे जिमखाने आहेत आणि असं असताना तिथे हे पाणी गळतं कुठून आहे. मुंबई महानगरपालिका प्रशासनातल्या जबाबदार अधिकाऱ्यांशी आपलं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आहे की भिंतीमधून पाणी झिरणं हा एक भाग असू शकतो, कारण अनेक वेळेला पॅच पॅच मध्ये काम घेतलं जातं, त्यावेळेला तिथे पाणी असतं आणि पाण्यामुळे भिंतीला एखाद वेळेला ओल येऊ शकतो. परंतु वरून जे पाणी झिरताना आपण प्रेक्षकांना दाखवतो आहोत, वरून जे पाणी गळताना आपण दाखवतो आहोत हे कुठेतरी योग्य नाहीये असं महानगरपालिका प्रशासनातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याचं सुद्धा म्हणणं आहे. याबद्दल आपण मुंबई महानगरपालिकेशी सुद्धा संपर्क साधला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज राज्यामध्ये मान्सूनपूर्व आढावा बैठक आहे. या बैठकीमध्ये राज्यातल्या संपूर्ण वेगवेगळ्या शहरांचा, वेगवेगळ्या महानगरपालिकांचा आढावा घेतला जाणार आहे. मुंबई देशातली आर्थिक राजधानी आणि ही बंद पडली तर त्याचा खूप मोठा फटका हा आर्थिक जगताला सुद्धा बसत असतो आणि त्यामुळे मुंबई सातत्यानं सुरू राहिली पाहिजे असा प्रयत्न प्रशासनाचा असतो. कुठली दुर्घटना होऊ नये, कुठेही पाणी साचू नये यासाठी आपण पाहतो की दरवर्षी नाले सफाई सुद्धा केली जाते. रस्त्यांमध्ये जिथे खड्डे पडले असतील ते खड्डे भरले जातात. कुठली वादळ येणार असेल तर त्या दृष्टीनं सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जातो. परंतु कोस्टल रोड मात्र पहिल्यांदाच दोन महिन्यांपूर्वी सुरू झालेला आहे. कोस्टल रोडचा हा पहिला पावसाळा असणार आहे आणि तो असा पावसाळा असणार आहे ज्यावेळेला नागरिक सुद्धा त्यातून प्रवास करणार आहेत आणि म्हणूनच आपण ही चित्र दाखवतो आहोत. आता आपल्याला त्या गळतीची घनता थोडी कमी वाटत असेल किंवा त्याचा जे प्रवासीतून प्रवास करणार आहेत त्यांना त्रास होणार नाही असं जरी वाटत असलं तरी सुद्धा या भेगा वाढू शकतात, हे पाणी गळणारं याचं प्रमाण वाढू शकतं. त्यात आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये जून जुलै हे दोन असे महिने आहेत जेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर भरती आणि ओहोटी येत असतात. त्यावेळेला नेमकं काय केलं जाणार आहे? अशा जी गळती आत्ता लागली आहे पावसाळ्यापूर्वी ती जर नंतरच्या काळात वाढली तर काय, असे अनेक प्रश्न या दृश्यांच्या माध्यमातून न्यूज एटीन लोकमत प्रेक्षकांना दाखवत आहे. आणि आमचा प्रयत्न केवळ एवढाच आहे की मुंबईकरांची सुरक्षितता याला आम्ही प्राधान्य देतो आणि त्यामुळे ही जरी आता छोटी गळती दिसत असली तरी सुद्धा प्रशासनाचं त्याकडे लक्ष वेधून त्यावर ताबडतोब उपाययोजना करावी एवढाच मानस या बातमीच्या मागे आपला आहे.
अगदी बरोबर आहे प्रणाली, जसं तुम्ही म्हणाला, एकतर मुंबई ही इथे लाखो चाकरमानी या ठिकाणी प्रवास करत असतात आणि ही जी गळती आपण पाहतोय, जसं तुम्ही म्हणालात आत्ता जरी छोटी असली तरी याचं स्वरूप भविष्यात मोठं असू शकतं. त्यामुळे ज्या ठेकेदारांना हे काम देण्यात आलेलं होतं, निकृष्ट दर्जाचं काम असल्याचं आत्ता प्राथमिकता समोर येत आहे. महापालिकेकडनं त्यावर काही कारवाई करण्यात येते की नाही, महापालिकेनं याची दखल घेतली की नाही अद्याप?
आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. त्यांचं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये आम्ही अधिकची माहिती घेऊ, परंतु मी दुसरीकडे एक सांगेल की आता राज्याची आढावा बैठक जी आहे, मान्सून पूर्व आढावा बैठक, ती सुरू आहे आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेचे सगळे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते बैठकीला पोहोचलेले आहेत. तिथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे न्यूज एटीन लोकमतचा हा प्रयत्न आहे की या बैठकीमध्ये ही दृश्य दाखवली जावी, याबद्दल जे कोणी ठेकेदार आहेत त्यांना सवाल विचारला गेला पाहिजे आणि जर याचं काही तांत्रिक कारण असेल तर ते सुद्धा मुंबईकरांना कळलं पाहिजे. म्हणजे जर त्याच्यामध्ये कुठलाही अपघात होण्याची शक्यता नसेल, ही गळती तात्पुरत्या स्वरूपाची असेल, तात्पुरती मलमपट्टी करून करता दुरुस्त करण्यासारखी असेल किंवा एक दोन दिवस हा बोगदा बंद ठेवून मग ते दुरुस्ती करणं, जे काही असेल ते नागरिकांना कळलं पाहिजे. त्यांची सुरक्षितता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जसं एकीकडे मुंबई महानगरपालिका ही सगळ्या गोष्टी मुंबई महानगर मुंबई महानगरात राहणाऱ्या लोकांसाठी करत असते, तसंच न्यूज एटीन लोकमत सुद्धा मुंबईकरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ही दृश्य दाखवत आहे किंवा हे सवाल उपस्थित करत आहे की हे नेमकं जी गळती आहे त्याची कारणं काय आहेत, जी काही कारणं असेल ती मुंबईकरांना कळावी, जी काही दुरुस्ती करायची आहे ती ताबडतोब केली जावी. कारण सात जूनच्या सुमारास मुंबईमध्ये पाऊस दाखल होत असतो, एकतीस मेला तो केरळामध्ये दाखल होणार आहे, त्यानंतर पुढच्या सात दिवसामध्ये तो मुंबईमध्ये सुद्धा येऊन ठेपतो आणि त्यामुळे.
अगदी बरोबर प्रणाली, जसं तुम्ही सांगताय तसं पावसाळ्यापूर्वी ही संपूर्ण जी गळती आहे ही या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावी. मुंबईकरांची सुरक्षा त्यामुळे नक्कीच टांग ऐरणीवर आहे. आणि दुसरं म्हणजे या कोस्टल रोडमधनं सगळेच मंत्री जवळपास प्रवास करतात, त्यांना सुद्धा ही गळती दिसली कशी नाही हा देखील मुद्दा उपस्थित होतोय. प्रणाली, या सगळ्या बातमीचे अपडेट्स घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.